नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी येऊन शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हजारो लाखो लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात कोल्हापूरमध्ये आमचे Mahayuti चे जास्तीत जास्त आमदार Mahayuti चे निवडून आलेत. आपले किती आले टोटल?
10 पैकी 10.
10 पैकी 10. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 पैकी 10 Mahayuti चे आमदार निवडून आले. त्यामुळे खासदार एक निवडून आले आणि त्यामुळे हातकणंगले मतदारसंघ अधिक मजबूत डॉक्टर मिणचेकर यांच्या प्रवेशामुळे होईल. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
काही दिवसांपूर्वी छत्रपतींचा अवमान करणारा तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडी आणि शिवशंभू प्रेमी यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत कोरटकरला अटक करण्याची मागणी करण्यात आली. पुणे इथल्या स्वारगेट बस स्थानकात रिकाम्या शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाल्याच्या घटनेचे पडसाद देशभरात उमटले आहेत. पुणे स्वारगेट या वर्दळीच्या ठिकाणी एसटी महामंडळाच्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार झाला. या घटनेनं सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे आता बस स्थानकं सुद्धा महिलांसाठी सुरक्षित नाहीत का, असा सवाल उपस्थित होतोय. याच पार्श्वभूमीवर लाईव्ह मराठीच्या प्रतिनिधी नीता पोद्दार यांनी कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानकातील सहाय्यक वाहतूक अधीक्षक यांच्याशी बातचीत केली आहे. बस स्थानकावर महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना आहेत हे जाणून घेतलं.
पुण्यातील जी घटना तुम्हाला माहीत असेल, यामुळे आता तर भीतीचं वातावरण महिलांमध्ये झाले. आपल्या कोल्हापूरमध्ये काय सोयीसुविधा आहेत महिलांच्या सुरक्षेसाठी?
महिलांच्या सुरक्षेसाठी कोल्हापूर विभागामध्ये म्हणजे कोल्हापूर बस स्थानकावरती संध्याकाळी आम्ही एक आमचा इन्चार्ज म्हणून एक म्हणजे 24 तास इन्चार्जची सुविधा इथं आहे, इन्चार्ज उपलब्ध असतात. तसेच महिलांच्यासाठी वारंवार ध्वनी म्हणजे अनाऊन्समेंट वगैरे केली जाते. तसेच सिक्युरिटी गार्ड जे आहेत ते 24 तास असतात. 3 सिक्युरिटी गार्डची व्यवस्था केलेली आहे. तसेच CCTV पूर्ण बस स्थानकाभोवती CCTVची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि दोन्ही बसस्थानकं म्हणजे इकडे बसस्थानकं पुन्हा मुंबई फलाटाला देखील आणि इकडे मेन बसस्थानकावर दोन्ही ठिकाणी CCTVची व्यवस्था आहे. तसेच अनाऊन्समेंटची देखील व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त संध्याकाळी ठेवलेला असतो. बसस्थानकावर रिकाम्या म्हणजे बंद पडलेल्या बसेस बसस्थानकावर नाहीत, आगारामध्ये असतात.
जे महिलांचे स्वच्छतागृह वगैरे असते तिथं काय आहे का?
स्वच्छतागृह जे आहे ते बसस्थानकाच्या समोरच आहे, म्हणजे बसस्थानकाचे जे किंवा हे आहे तिथं समोरच आहे आणि बसस्थानक आहे तिथं समोर म्हणजे असं लाईटची वगैरे सगळी व्यवस्था आहे फुल आणि CCTV देखील आहेत, पण बाहेरच्या बाजून तिथे CCTV.
सौर ऊर्जेचा वापर करून नेट मीटरिंगच्या माध्यमातून अधिकची वीज महावितरणला विकली जात असताना ग्राहकांना रात्रीच्या वीज वापरावर बिल आकारण्याचा प्रस्ताव महावितरणने वीज नियामक आयोगाकडे दिला आहे. हा प्रस्ताव अन्यायकारक असून वीज ऊर्जेचा वापर करणाऱ्या ग्राहकांची फसवणूक करणार आहे. कोल्हापुरातील ग्राहकांना याचा फटका बसणार असल्यानं हा प्रस्ताव मागं घ्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी दिला.
आज आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही महावितरणचे जे अधीक्षक अभियंता आहेत गणपतराव लटपटे साहेब त्यांची भेट घेतली. 3-4 दिवसापूर्वी एक बातमी वाचण्यात आलेली की महावितरणनं MERC जे आहे वीज नियामक मंडळ आयोग, तर ह्या आयोगाकडं एक प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावामध्ये जे ग्राहक सोलारचं नेट मीटरिंग करतात आणि शिल्लक वीज महावितरणला परत विकली जाते त्या ग्राहकांना रात्री 9 ते 6 याचं जे बिल आकारणी आहे ती सरळ वीज बिल आकारणी केली जाईल अशा पद्धतीचा तो प्रस्ताव होता. हा प्रस्ताव तसं तर अन्यायकारक आहे. एकीकडं पंतप्रधान मोदी साहेब हे PM Suryaghar योजनेच्या माध्यमातून 1 कोटी लोकांना सोलार पॅनल बसवण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. एकीकडं अनेक आज जे 7,500 ते 8,000 कस्टमर्स कोल्हापूर शहरातले आहेत त्यांनी लाखोंची कर्ज घेऊन सोलार पॅनल्स बसवलेले आहेत. त्या सगळ्या ग्राहकांवरती, इंडस्ट्रिस्टवरती हा निर्णय जो आहे तो अन्यायकारक आहे आणि हा निर्णय मागं घ्यावा अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी आणि वीज नियामक आयोगाकडं तशा पद्धतीचा फेर प्रस्ताव पाठवण्याचा मागणी करण्यासाठी आम्ही आज आलेलो होतो. आम्ही त्यांना विनंती केली की अशा पद्धतीचा प्रस्ताव जर तुमच्याकडून येत असेल तर तो मान्य नाही, कोल्हापूरकर म्हणून आम्हाला तो मान्य नाही आणि तो मागं घ्यावा. आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातून मला इवन ऊर्जा मंत्र्यांकडं किंबहुना आपल्या मुख्यमंत्री साहेबांकडं विनंती करायची की तुम्ही अशा पद्धतीचा प्रस्ताव आणू नये, तो त्याला मान्यता देऊ नये आणि जर दिलीच तर कोल्हापूरकर म्हणून आणि आम आदमी पार्टी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही.
प्रशांत कोरटकर याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडी आणि शिवशंभू प्रेमी यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना कोल्हापूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण यांनी कोल्हापूरच्या वतीनं कोरटकरला अटक करण्याची मागणी केली आहे.
आज इंडिया आघाडी आणि शिवशाहू प्रेमी जी संघटना आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं, समस्त कोल्हापूरकरांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की ज्या कोरटकरांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्याचबरोबर आपलं आराध्य दैवत श्रीरामाचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी अपमान केला. त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं या जातीय तेढ निर्माण करणारी जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीला वेळीच आवर घातला पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये जातीय विषमता पसरवायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब जर इंद्रजित सावंतांनी येऊन, इंद्रजित सावंत हे बहुजन समाज ते शिवाजी महाराजांचे अभ्यासक आहेत, जर त्यांची मतं पटत नसतील तर तुम्ही एका मंचावर त्यांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांचे विचार आणि तुमच्या विचाराची या ठिकाणी देवाणघेवाण झाली पाहिजे होती, तुमची चर्चा झाली पाहिजे, वादविवाद त्या ठिकाणी झाले पाहिजे होते. पण अशा पद्धतीने जर धमकी कोण देत असेल तर कोल्हापूरची जनता या ठिकाणी सक्षम आहे हे सांगायला या ठिकाणी मी काय वेगळा तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याचं उत्तर काल आमच्या बऱ्याचशा नेत्यांनी यांनी हर्षल सुर्वे असतील किंवा आणखीन सगळेजण असतील, इतिहासप्रेमी असतील किंवा कोल्हापूरची जनता असेल, सगळ्यांनी उत्तर दिलेलंच आहे. पण त्यापेक्षाही पुढे जाऊन उद्या 6 तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या आधी माझी विनंती आहे कोल्हापूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना की त्यांना अटक केली पाहिजे. जर ते अटक या ठिकाणी त्यांचा चूक नसेल, ते आज वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल करतायत, जर तुमची चूकच नाही तर तुम्ही का या ठिकाणी हजर होत नाही आणि तुम्ही यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला का सहकार्य करत नाही, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी आणि झालेल्या प्रकाराबद्दल आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांचा निषेध करतो.
पुण्यात जीबीएसचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत आहेत, त्यामुळे राज्यातील आरोग्य विभागाची चिंता वाढली आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जानेवारी ते फेब्रुवारी या 57 दिवसात 34 जीबीएस रुग्ण आढळले आहेत. या आजारामुळे आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झालाय. 12 जणांना डिस्चार्ज केला असून सीपीआर इथं 18 जीबीएस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी 3 जण व्हेंटिलेटरवर तर एक रुग्ण ओटी सपोर्टवर उपचार घेत आहेत. सध्या यात 14 रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातील घटना ताजी असतानाच कोल्हापुरात ही अशीच घटना घडली आहे. कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतीत ही घटना घडली असून विश्वजित सचिन जाधव राहणार लक्षतीर्थ वसाहत याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याच्यावर बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी देत वारंवार बलात्कार केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या पीडित तरुणीनं सन 2018 पासून वेगवेगळ्या ठिकाणी बलात्कार केल्याची फिर्यादात म्हटलंय. पुणे शहरातील स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय महिलावर अत्याचाराची घटना घडली. या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होतोय. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा देखील ऐरणीवर आलाय. स्वारगेटमधील अत्याचाराच्या घटनेनंतर विरोधकांच्या टीकेची झोड उठली आहे. स्वारगेटमधील अत्याचाराच्या घटनेनंतर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. आता यावर खासदार संजय राऊत यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. शिवशाही बसमधील प्रकार दिल्लीतील निर्भया घटनेसारखा असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं.
खुलेआम अत्याचार, छेडछाड़ी दबाव पोलिसांवरती आहे आणि पोलीस तो दबाव मान्य करतात. शिवशाही बसमधला जो प्रकार आहे तो पुण्या दिल्लीतला निर्भया कांडसारखा आहे. बसमध्ये सुदैवाने ही मुलीचे प्राण वाचलेले आहेत, हे लक्षात घ्या. स्वारगेटला काल आमच्या शिवसैनिकांनी प्रखर आंदोलन केलं. मग आमचे वसंत मोरे असतील, गजानन थरकुड असतील, संजय मोरे असतील, आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांनी आंदोलन केलं, महिलांनी आंदोलन केलं. त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते, त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, पुण्यामध्ये मोकाट सुटलेल्या ज्या गँग्स आहेत त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे, आपण राजकीय कार्यासाठी गृह खातं वापरताय, विरोधकांना त्रास देण्यासाठी गृह खातं तुमचे लोक वापरतायत. हे तुमच्या लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी वापरलं तर या महाराष्ट्रावरती उपकार होतो.
शाहरुख खान हा असा अभिनेता आहे ज्याला वेगळ्या ओळखीची गरज नाही. गेल्या कित्येक वर्षापासून तो बॉलिवूडवर राज करतोय. त्याचा चित्रपट पाहण्यासाठी आजही सिनेमागृहात मोठ्या संख्येने गर्दी होते. शाहरुख खानचा मन्नत हा बंगला तर देशभरात चर्चेचा विषय ठरतोय. या घरापुढे फक्त एक फोटो काढण्यासाठी शेकडो लोक रोज मुंबईच्या रस्त्यावर गर्दी करतात. दरम्यान आता शाहरुख खानला त्याचा हाच मन्नत बंगला सोडावा लागणार आहे. आपली पत्नी आणि मुलांसह 24 लाख रुपयांच्या रेंटेड अपार्टमेंटमध्ये शाहरुख खानला राहावे लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाहरुख खानच्या मन्नत या बंगल्याच्या दुरुस्तीचे काम सुरू होणार आहे. या दुरुस्तीच्या कामाला बराच वेळ लागण्याची शक्यता आहे, म्हणून शाहरुख खान त्याच्या मन्नत बंगल्याला सोडून रेंटेड अपार्टमेंटमध्ये शिफ्ट होणार आहे. आसमान से गिरा खजूर मेटका, हिंदीमधली ही म्हण तुम्ही नक्कीच ऐकली असेल. मात्र याच खजुरामुळे एक व्यक्ती अडचणीत आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार चक्क सोन्याच्या बिया असलेले खजूर ही व्यक्ती भारतात घेऊन येताना त्याला अटक करण्यात आली आहे. सौदी अरेबियाची राजधानी असलेल्या जेद्दा इथून नवी दिल्लीला ही व्यक्ती भारतात दाखल झाली होती. कस्टमच्या अधिकाऱ्यांनी या व्यक्तीला थांबवून त्याच्याकडील सामान तपासलं. यावेळी त्यांना एक खजुराची पिशवी सापडली. ती चेक करत असताना हे खजूर थोडे जड वाटले. यावेळी अधिकाऱ्यांनी ती तपासली असता यामध्ये खजुराच्या बिया चक्क सोन्याच्या सापडल्या. याचे वजन 172 ग्रॅम इतकं असून याची किंमत जवळपास 13 लाखांच्या आसपास इतकी आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.